ही जी टेराहर्ट्झ फ्रिक्वेन्सी, ही जी 15 मिनिटाची जी थेरपी घेतलेली, या थेरपीपासून काय फरक वाटतोय आणि नाव आणि गाव?
मी शिवाजी पारधी, प्रॉपर जांबूत, संगमनेर. ही पारधी साहेबांची थेरपी मला जी दिली, हिच्याबद्दल एकदम फ्रेश वाटतंय. जेणेकरून जी माझी शिर दुखते इथं मनगटामध्ये, खांद्यामध्ये, हातात सारखी रग लागून जी लागते आणि हिच्यापासून जी वेदना आहे, एकदम फ्रेश वाटायला लागलं मला.
100% पैकी किती टक्के रिझल्ट आला 15 मिनिटामध्ये?
मला तर असं वाटतं की काय मला काही दुखतच नाही असं जाणवतंय.
हां, तरी पण टक्केवारीमध्ये जर विचारलं तर 100 पैकी किती टक्के फरक पडला?
सगळंच बरं झाल्यासारखं वाटतं, म्हणजे साधारण 95% फरक वाटतोय.
हं, हं.
आता बघू आता पुढं काय आहे, परंतु नक्कीच त्या थेरपीच्या माध्यमातून फायदा होतोय असं मला जाणवतंय.
आता तुम्ही जे चोळणार अंक गेलते, इकडे तिकडे गेलते, तरी पण एवढा फरक कुठं वाटला का जागेवर 15 मिनिटात?
नाही नाही, अहो मी डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी फार जाम करून सोडलं मला. ते चोळणाऱ्यांचं तर लय अवघड कार्यक्रम आहे. हे एकदम सोपं आणि मस्त वाटलं.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगू इच्छिता, ही थेरपी घ्यायला पाहिजे का?
मी बाकीच्या माणसांना सांगू इच्छितो, ही थेरपी सर्वांनी प्रत्येकाने घेतल्याशिवाय तर कळत नाही, घेतल्यानंतरच कळेल काय आहे. तर ज्यांना कुठं काही वेदना असतील तर त्यांनी नक्की घ्यावं आणि नक्की आराम मिळतो. कुठलाही साईड इफेक्ट नाही.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.